दिगंबररावजी, तुम्ही हिमायतनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात. तुम्हाला चार अं, मोठ्या प्रमुख पक्षाच्या उमेदवाराचं आव्हान आहे. कशा पद्धतीने आपला प्रचार चालू आहे आणि तुमचे काय मुद्दे आहेत?
तर या इलेक्शनमध्ये मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं मी कॉम्रेड दिगंबर काळे उभा आहे आणि माझं असं आहे की जन चळवळ करून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जनतेच्या प्रश्नावरती आजपर्यंत आम्ही मोर्चे काढून जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत. हिमायतनगरमध्ये घराचा प्रश्न आहे. हा प्रश्न म्हणजे जवळपास एकोणीसशे ऐंशी पासून त्या लोकांना जे प्रस्तावित पक्षाचे आमदार आणि इथे जे निवडून गेलेले जे काही सदस्य होते, नगराध्यक्ष होते, त्यांनी आश्वासन दिले होते, परंतु ते काम झालं नाही. आम्ही उपोषण करून ते प्रश्न मार्गी लावला. आता त्याचं संरक्षण चालू आहे. तर त्यासोबत हिमायतनगर हे मजुराचं गाव आहे, बाजारपेठ नाही, कोणताही उद्योगधंदा नाही. इथं आता शेतीचे कामं संपत आलेत, पुन्हा आता मजूरदाराला कोणतंही काम नाही. तर त्या मजूरदारासाठी हिमायतनगरमधील शेतकऱ्याच्या शेतीवरती विहीर किंवा एखादा शेडचा असो तर ते मिळण्यासाठी आम्ही रोजगार हमीची जॉब कार्डाची मंजुरी करून आणली आणि या याच्यामुळं हिमायतनगरमध्ये जवळपास दीड ते दोन हजार लोकांचे फॉर्म भरून त्या लोकांना आम्ही जागृत केलं. आज जर मी या प्रश्न घेऊन हे लढत असताना हजारो इथले गोरगरीब मजूरदार शेतकरी माझ्या सोबत होते. आज मी उभा असताना मला त्यांचा भरपूर असा पाठिंबा आहे. त्यांच्या मते मी पुढील होणाऱ्या आता या इलेक्शनमध्ये मोठ्या बहुमताने जिंकल असा माझा आत्मविश्वास आहे. सोबतच हिमायतनगरचे जे काही आता मागचे जे पॅनलचे जे लोक निवडून आले होते त्या लोकांनी कोणतेही असे काम विकासाचे केलेले नाहीत. आश्वासन खूप दिलेत. हिमायतनगरला एम I D C करतो म्हणले, हिमायतनगरला बस स्टँड करतो म्हणले, ते कोणतंही आजपर्यंत प्रश्न सोडवलेला नाही. तर आमच्या पक्षाच्या वतीनं हे सर्व जीवाचे प्रश्न घेऊन, स्वच्छतेचा प्रश्न घेऊन हिमायतनगर बावनखेड्याची एक बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये हिमायतनगरला खेड्यापाड्यातून मोठ्या प्रमाणात लोक बाजारपेठेला येतात, पण त्यांना साधी मुतारी येत झाली नाही. हे सर्व असे किरकोळ प्रश्न आणि जीवन मरणाचे प्रश्न घेऊन आम्ही अनेक असे आंदोलन केले. या घरासाठी आणि हिमायतनगरच्या पाणी पुरवठ्यासाठी पंधरा दिवस उपोषण इथं केले आणि नांदेडच्या कलेक्टर ऑफिस पुढे केले. यामध्ये सहभागी होणारे आमच्या हिमायतनगरचे जे मजूरदार आहेत, जे शेतकरी आहेत, व्यापारी आहेत, जे काही कामं करणारे लोक आहेत ते आमच्या पक्षाशी जोडलेले आहेत. हे लोक मला या निवडणुकीमध्ये निवडून देतील आणि पुढील येणाऱ्या पाच वर्षामध्ये या जे आम्ही आश्वासन दिलं, हे जे कामं जे प्रलंबित आहेत ते काम आम्ही पूर्ण करू आणि हिमायतनगरला हरित आणि स्वच्छ असं शहर बनवू.
बरं, हिमायतनगर शहराच्या पाण्याचा प्रश्न आणि अस्वच्छतेच्या डासामुळे सर्वसामान्य नागरिक परेशान आहेत, त्याच्याबद्दल आपले काय भूमिका राहणार आहे?
महत्वाचं म्हणजे हिमायतनगरकर या प्रस्थापित जे काही आता आमदार आहे किंवा राजकर्ते लोक आहेत यांचं साफ दुर्लक्ष झालेलं आहे. हिमायतनगरचा प्रश्न महत्वाचा आहे पाण्याचा. उन्हाळ्यामध्ये पाण्यासाठी वनवन भटकावं लागते. या पाण्याच्या प्रश्नासाठी शासनाच्या वतीनं एकोणीस कोटी पाचशे एकोणीस पाचशे कोटीची योजना इथं मंजूर झाली होती, परंतु त्या योजनेचा इथं बट्टाबोळ झाला. नगरपंचायतमध्ये गुत्तेदारी वाढली आणि या गुत्तेदारीच्या टक्केवारीमध्ये ही योजना बारगळून गेलेली आहे. या योजनेसाठी खूप मोठ्या प्रमाणात उपोषण करून ही योजना आम्ही कार्यान्वित करू. आणि नंतर सोबतच हिमायतनगर हे एक खडे खेडेवस्तीचं असं आणि एक ग्रामीणमधलं गाव आहे, शहर आहे. या शहरामध्ये स्वच्छतेचा फार मोठा प्रश्न आहे. इथं ज्या टाइमला सुरुवातीला जे नगरपंचायत स्थापना झाली त्या टाइमला जे इथे अध्यक्ष आणि जे पॅनल निवडून आलं त्यांनी गुत्ते दिलं, गुत्तेदारी दिली होती. त्या कॉन्ट्रॅक्टर करून कोणत्याही प्रकारचं स्वच्छता झालेली नाही. आज चार वर्षापासून परत प्रशासक आहेत, या प्रशासकाच्या वतीनं सुद्धा कोणतंही नाली स्वच्छता असो, गावातलं घाण असो, सगळे ढिगारा या गावामध्ये पडलेले आहेत. आज या सर्व प्रश्नावरती हिमायतनगरला एक महत्वाचा असा प्रश्न आहे की हिमायतनगर हे अस्वच्छतेमुळं रोगराई पसरत आहे. हिमायतनगरला जे भटके कुत्रे आहेत या भटक्या कुत्र्यांना खाज असे झालेले आहे. आम्ही कित्येक वेळा शासनाला हे पत्र देऊन सुद्धा आज या हिमायतनगरच्या नगरपंचायत किंवा ज्या संबंधित यंत्रणेनं त्याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. याच्यामुळे काय होईल, हिमायतनगरमध्ये रोगराई पसरल आणि हिमायतनगरचं आरोग्य धोक्यात येईल.
बरं, याबाबत आता तुम्ही काय अं, करणार आहात? तुमची भूमिका?
या यासाठी आम्ही नगराध्यक्ष जर मी झालो तर पहिला प्रश्न मी स्वच्छतेचा घेईल. हिमायतनगरमध्ये मुतारी हे करीन, त्यासोबत पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये जे काही अडखळलेली जी योजना आहे तिला कार्यान्वित करील आणि मजूरदाराचा जो प्रश्न आहे ते प्रश्न सोडील. हिमायतनगरच्या नगरपंचायतमध्ये शेतीविषयी एक तिथं एक ऑफिस नव्यानं त्याचे लोक ठेवील. हिमायतनगरला मोठ्या प्रमाणात महिला आहेत, या महिलाचा फायनान्सकडून खूप मोठा छळ होतो. त्यांना स्वतः सकाळी त्यांचे उठणं होत नाही त्या टाइमला त्या फायनान्सच्या लोकांना त्यांच्याकडे पैशासाठी तगादा करतात. तर यासाठी आम्ही शासनाकडे मागणी केल्याप्रमाणे आमची एक मंजुरी मंजुरी आली की महिला बचत गट स्थापनेची, परंतु अजूनही ते आता कार्यान्वित झालं नाही. तर आम्ही त्या संदर्भामध्ये महिलाची बचत गट करून महिलांना शासकीय योजना आणि त्यांना कर्ज पुरवठा या आपल्या नगरपंचायतीमार्फत करू. सोबतच हिमायतनगरला हरित आणि हिमायतनगरला स्वच्छ शहर करू.